नमस्कार मैत्रिणींनो, स्त्री ही निसर्गाची एक सुंदर आवृत्ती आहे. निसर्गाने जेव्हा तिला तयार केलं गेलं तेव्हा तिला थोडं क्लिष्ट पण एका अतिसुंदर कलाकृतीमध्ये तयार केलं गेलं. याच सुंदर कलाकृतीला प्रजननाचे कार्य व्यवस्थित करता यावे म्हणून मासिक पाळी ही दिली. जागतिक स्तरावर अठ्ठावीस मे हा दिवस मासिक पाळी स्वच्छता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आता आपल्याला प्रश्न पडेल की फक्त अठ्ठावीस मेच का दिवस निवडला गेला? त्यामागचं मुख्य कारण हे आहे की मासिक पाळीचं चक्र जे असतं ते असतं अठ्ठावीस दिवसाचं आणि या दरम्यान जो स्राव जातो तो जातो पाच दिवस, म्हणून अठ्ठावीस मे हा दिवस. हा दिवस साजरा करायचं कारण ही काय आहे, तर महिला आणि मुली यांच्या सक्षमीकरण करणं आवश्यक आहे. कारण मासिक पाळी हा विषय जो आहे हा तितक्या प्रमाणात बोलला गेलेला नाही आहे, त्याचं मौन अजूनही बऱ्यापैकी साधल्या गेलेलंच आहे. हे मौन तोडण्या जाणं गरजेचं आहे. हे तोडल्या गेल्यामुळे महिला आणि मुलींमध्ये सक्षमीकरण होईल, त्यांची जागतिक स्तरावर याची जागरूकता वाढवावं, हा ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता ही मेन्स्ट्रुअल सायकल का बरं येते, मासिक पाळी का येते, याच्या कुठल्या अवस्था आहेत, याच्याशी रिलेटेड स्वच्छता कशी वागायला पाहिजे, हे आता शाळा लेवलला शिकवणं चालू झालेलं आहे. पण मासिक पाळीशी रिलेटेड एक महत्त्वाची बाब, एक महत्त्वाची अवस्था अजूनही दुर्लक्षित राहिलेली आहे आणि ती आहे मेनोपॉज. मराठीत त्याला रजोनिवृत्ती असं म्हणतात. तेरा ते चौदा वर्षामध्ये जनरली आपल्याला पाळी येते आणि त्यानंतर ती दर अठ्ठावीस दिवसांनी येतच राहते आणि नंतर चाळीस ते पंचेचाळीस वर्षाच्या जवळपास ती अनियमित व्हायला लागते आणि पंचेचाळीस ते पन्नास या वयादरम्यान काही काही स्त्रियांमध्ये चाळीस पासून सुद्धा ती चालू होऊन जाते आणि पंचेचाळीस वर्षापासून अनियमित होणे आणि पन्नास वर्षानंतर ती पूर्णपणे थांबते आणि जेव्हा ती पूर्णपणे थांबते त्यालाच आपण मेनोपॉज असं म्हणतो. या रजोनिवृत्ती दरम्यान किंवा मेनोपॉज दरम्यान बऱ्याच स्त्रियांना त्रासाला सामोरे जावं लागतं. आता या काळात होणारा जो त्रास आहे तो फक्त पाळी असेपर्यंत, अनियमित होईपर्यंत किंवा थांबेपर्यंतच राहतो असंही नाही. तो त्रास जो आहे पाळी थांबल्यानंतरही चालू राहतो. कधी कधी तर काही स्त्रियांच्या तो शेवटपर्यंत पुरतो. आज आपण याचबद्दल चर्चा करणार आहोत. म्हणजे कुठल्या कुठल्या मुद्द्यांबद्दल चर्चा करणार आहोत, तर रजोनिवृत्ती म्हणजे काय, तिच्या अवस्था कुठल्या आहे, या दरम्यान येणारी कुठली कुठली लक्षणं असतील, ह्या लक्षणांची कारणं का बरं आहेत, का बरं ती लक्षणं जाणवतात आपल्याला, आणि या लक्षणांची तीव्रता जर आपल्याला कमी करायची असेल तर याच्यावर इलाज किंवा याच्यावर उपाय आहेत का.
तर या आहे सगळ्या विषयांबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर सुरुवात करूया. आता रजोनिवृत्ती म्हणजे काय? मी आत्ता जसं म्हणाले की तेराव्या वर्षापासून जी चालू झालेली पाळी आहे ती रेग्युलर रेग्युलर येते. प्रेग्नन्सी पिरियडमध्ये गर्भधारणेच्या वेळेस ती थांबते, तात्पुरती थांबते आणि प्रसूती झाल्यानंतर ती परत चालू होते आणि मग नंतर ती चाळीस पंचेचाळीस आणि त्यानंतर इरेग्युलर होणे आणि नंतर ती थांबणे. मग आपण रजोनिवृत्ती किंवा मेनोपॉज कशाला म्हणायचं? तर रजोनिवृत्ती किंवा मेनोपॉज म्हणजे सलग बारा महिने जर पाळी थांबलेली असेल तर त्याला आपण मेनोपॉज म्हणूया किंवा रजोनिवृत्ती म्हणूया. आता या रजोनिवृत्तीच्या अवस्था काय आहेत? तर त्याच्या अवस्था आहेत मेनोपॉज, पेरीमेनोपॉज, मेनोपॉज आणि पोस्ट मेनोपॉज. पेरीमेनोपॉज म्हणजे ती इरेग्युलर होऊन जाण्याचा काळ, मेनोपॉज म्हणजे ती थांबण्याचा काळ आणि पोस्ट मेनोपॉज म्हणजे ती थांबल्यानंतरही जी त्याची लक्षणं जी जाणवतात आपल्याला तो काळ. तर त्याच्या किती अवस्था झाल्या? तीन, पेरीमेनोपॉज, मेनोपॉज आणि पोस्ट मेनोपॉज. जेव्हा ही पाळी चालू असते तेव्हा स्त्रीच्या अंडाशयातून म्हणजेच तिच्या ओव्हरीमधून दोन हार्मोन्स तयार होतात. एक आहे इस्ट्रोजेन आणि दुसरा आहे प्रोजेस्टेरॉन. हे दोनच हार्मोन जे आहे ते तिची पाळी रेग्युलर अठ्ठावीस दिवसानंतर परत परत किंवा त्याचे जे चक्र आहे ते चालू ठेवण्यासाठी मदत करत असतात. पण पाळी जेव्हा नियमित होऊन जाते, अनियमित होऊन जाते, त्यावेळेस ही हार्मोन्स जे आहे त्याची लेव्हल कमी व्हायला लागतात. याची लेव्हल कमी झाली की पाळी अनियमित व्हायला लागते आणि या अनियमिततेमुळे तिच्या हार्मोन इम्बॅलन्समुळे तिला शारीरिक आणि मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं आणि तिला काही लक्षणंही दिसायला लागतात, ज्यावरनं तिला असं लक्षात येतं की आता पाळी आपली काही दिवसांनी काही वर्षांनी जाणार आहे. कारण रजोनिवृत्तीचा जो काळ आहे किंवा पेरीमेनोपॉज आपण ज्याला म्हणतो तो अनियमित होणे हा स्त्री प्रत्येक स्त्रीचा वेगवेगळा असू शकतो. काही स्त्रियांमध्ये तो आठ ते दहा महिन्याचा असू शकतो, तर काही स्त्रियांमध्ये तो आठ ते दहा वर्षाचा इतका तो मोठाही असू शकतो. आता आपण पाहूया की रजोनिवृत्तीची लक्षणं काय आहेत. आत्ताच आपण बोललो की जी काही लक्षणं दिसणार आहेत तो इस्ट्रोजन हार्मोन किंवा प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजन हे जे हार्मोन्स आहे ते कमी झाल्यामुळे होणार आहे. मग हे लक्षणं का आणि कुठली दिसतात? तर लक्षणं जी आहेत ती प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळी असू शकतात. काही स्त्रियांना ती जास्त जाणवतात आणि काही स्त्रियांना ती जाणवणार सुद्धा नाहीत. स्त्रीच्या शरीरयष्टीवर, तिच्या व्यायाम करण्याची जी पद्धत आहे ती किती रेग्युलर ती एक्सरसाइज करते, ती जेनेटिक म्हणजे तिच्या आईची पाळी कधी गेली त्यावर तो अवलंबून असतो, तिचा आहार कसा आहे याच्यावर तो अवलंबून असतो, तिला मानसिक ताण किती आहे यावरही तो अवलंबून असतो. जर स्त्री सुदृढ असेल आणि सगळं तिचं व्यवस्थित असेल तर तिला तो त्रास जाणवणारही नाही, पण काही स्त्रियांमध्ये हा त्रास खूप जास्त असतो.
आता हा त्रास किंवा लक्षणं कुठली, तर त्यातला पहिलं लक्षण जे आहे पाळी अनियमित होऊन जाणे. पाळी जी सुरुवातीला अठ्ठावीस दिवसापर्यंत येत होती ती आता अनियमित व्हायला लागते. ती तीस, कधी पस्तीस, तर कधी दोन महिन्यातून ती एकदा येते. आणि ह्या पाळी दरम्यान होणारा जो रक्तस्राव आहे तो स्राव तो कमी किंवा जास्तही असू शकतो. आणि यावरनं आपल्याला लक्षात येतं की पाळी आपली अनियमित झालेली आहे. दुसरी जी लक्षणं आहे पाळीची ती आहे की हॉट फ्लॅशेस. आता हॉट फ्लॅशेस म्हणजे काय? हॉट फ्लॅशेसचा अर्थ लक्षात येतो, शब्दावरूनच आपल्या लक्षात येतो की काहीतरी गरम होत आहे. स्त्रीला रेग्युलरली ती नॉर्मल असताना तिला हे जाणवणार नाही, पण पाळी जेव्हा अनियमित होऊन जाते त्यासोबतच मेनोपॉजची जी अवस्था, ज्याला आपण पेरीमेनोपॉज म्हटलेलं आहे, ती अवस्था चालू झालेली असते आणि या दरम्यानच तुम्हाला हा त्रास होतो. तर हॉट फ्लॅशेसमध्ये होतंय का, तर तिला एकदमच आतून गरम वाटायला लागतं, तिला दरदरून घाम एकाएकीच यायला लागतो. आणि हा जो हॉट फ्लॅशेसचा त्रास आहे हा याची वेळ आणि काळ काही निश्चित नसते. काही काही स्त्रियांना तो दिवसातून दोन तीन वेळा होतो, काही स्त्रियांना तो आठवड्यातून दोन तीन वेळा व्हायला लागतो आणि बऱ्याच स्त्रियांना तो फक्त पाळी यायच्या काही दिवस आधी हा त्रास जाणवायला लागतो. फक्त हा हॉट फ्लॅशेसचा त्रास हा फक्त दिवसाच होतो असं नाही. हा घाम आहे, हे घाबरल्यासारखं वाटणं आहे किंवा आतून गरम वाटण्याचं जे फिलिंग आहे हे रात्रीसुद्धा होतं. आणि रात्री जर तिला असं व्हायला लागलं तर त्यालाच आपण नाईट स्वेट असंही म्हणतो. तिसरं आणि लक्षण महत्त्वाचं जे लक्षण आहे ते आहे मूड स्विंग होणे. आता मूड स्विंगवरनंच लक्षात येते आपल्याला की तिचा मूड जो आहे तो बदललेला असतो. कधी कधी तिला छोट्या छोट्या गोष्टीवरनंही ती चिडचिडी व्हायला लागेल. आपल्याला वाटतं की ही गोष्ट इतकी महत्त्वाची नव्हती किंवा इतकी चिडण्यासाठी नव्हती, पण तिची ती चिडचिड झालेली असते. तिला एकाएकी वाटायला लागतं, म्हणजे ती ग्रुपमध्ये राहूनही एकटी बसलेली असते किंवा ग्रुपमध्ये जे डिस्कशन चालू आहे त्यात ती इन्व्हॉल्व नसते. तिला तो जो एकटेपणा जाणवतो, तो जो तिचा फिलिंग आहे त्याला आपण मूड स्विंग असे म्हणतो. आणि या मूड स्विंगमुळेही ती जी आहे तिच्या एकटेपणामुळे तिचा ताण जो आहे तो अधिक वाढायला लागतो. ओके, तर हा एक लक्षण आहे ज्याला म्हणतो आपण मूड स्विंग होणे. नेक्स्ट जे लक्षण आहे तो आहे ब्रेन फॉग. आता ब्रेन फॉग म्हणजे काय? स्त्री काम करता करता तिला लक्षातच येत नाहीये की ती काय करत आहे, किंवा आत्ताच केलेली एखादी गोष्ट जर असेल तर ती आत्ताच विसरलेली असते. ती काहीतरी शोधायला निघते एका खोलीमधून आणि दुसऱ्या खोलीमध्येच गेल्यानंतर तिला लक्षातच येत नाही की ती इथे काय शोधायला आली आहे. कपाट उघडते आणि विसरूनच जाते की काय शोधायला आपण इथे आलेलो होतो. याला आपण म्हणतो आहे की ब्रेन फॉग. आणि हा ब्रेन फॉग फक्त विसरण्यावरच राहतो असं नाही, तिचा निर्णय घेण्याची जी क्षमता आहे ती सुद्धा थोडीशी ढासळलेली असते. तिची तारांबळ उडते. ती बऱ्याचपैकी कन्फ्यूज कंडिशनमध्ये आलेली असते. नेक्स्ट जो आपण लक्षणं पाहतो आहे तो आहे झोपेतील बदल. तिला पूर्वी जशी शांत झोप लागायची ती झोप लागत नाही. तिची झोप जी आहे ती अगदीच कच्ची झोप आपण ज्याला म्हणतो तशी झालेली असते. बऱ्याच वेळा तिला जाग येते, तिची झोपमोड होते आणि पूर्ण रात्र बऱ्यापैकी अशीच निघून जाते आणि पहाटे पहाटे तिला खूप छान झोप लागायला लागते. हे सुद्धा एक महत्त्वाचं लक्षण आपल्याला तिथे जाणवतं. नंतर येते वजन. हा तर खूपच महत्त्वाचा. आता वजन वाढायला लागतं मेनोपॉज जेव्हा यायला लागतो, आपण पहिल्या स्टेजमध्ये पेरीमेनोपॉज या स्टेजमध्ये जेव्हा असतो त्यावेळी तिचं वजन वाढायला लागतं. वजन वाढताना तिच्या पायावर, नितंबावर, हातावर, हिप्सवर खूप फॅट जमा व्हायला लागतं. तिचा आतापर्यंतचा जो सुडौल बांधा होता तो बांधा आता थोडासा बिघडलेला दिसतो आणि याच कारणामुळे तिचं वजन जे आहे ते अतिप्रमाणामध्ये वाढतं. नेक्स्ट सिम्पटम्स किंवा नेक्स्ट लक्षणं जे आहे ते केस विरळ होणे. आपण पाहायला लागतो की चाळीस पंचेचाळीस वर्षानंतरच्या बऱ्याच स्त्रियांच्या माथ्यावरची केस जी आहे ती पातळ झालेली असतात, विरळ झालेली असतात. तिचा जो भांग आहे तो भांग आतापर्यंत जो भांग ती सरळ काढत होती किंवा कुठलाही भांग जर असेल तर तो पसरट झालेला दिसतो, मोठा झालेला असतो. हे जर लक्षण आपल्याला दिसत असेल तरी आपल्याला लक्षात येतं की आपण पेरीमेनोपॉज या स्टेजमध्ये आहोत. काही दिवसानंतर आपली पाळी अनियमित होणार आहे आणि त्यानंतर ती पूर्णपणे थांबणार आहे. ही एवढीच लक्षणं आहेत का? नाही. या व्यतिरिक्तही बरीच लक्षणं आहे ज्यामध्ये योनीमध्ये कोरडेपणा तिला जाणवायला लागतं, तिची चिडचिडजेपणा आहे ती वाढायला लागतं, याशिवाय ब्लड प्रेशर यासारख्या आजाराला तिला सामोरे जावं लागतं, ती तिच्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल जे आहे ते जमा व्हायला लागतं. ही अशी लक्षणे बरेच तिला दिसायला लागतात. आता आपल्याला असं लक्षात येतं की स्त्रीमध्ये प्रजनन क्षमता आहे म्हणून तिला मासिक पाळी आहे आणि मासिक पाळी आहे म्हणून तिला जाताना हा त्रास होतो. हो, बरोबर आहे. मग अशी लक्षणं पुरुषांमध्ये नसते का? किंवा पुरुषांमध्ये असं काही हार्मोन इम्बॅलन्स होतंय का? किंवा त्याच्या त्यांना कुठली लक्षणं दिसतात का? तर नाही. का बरं? कारण स्त्री आणि पुरुष या दोघांमध्येही जो हार्मोन्स सिक्रेट होतात ती वेगळी असतात.
स्त्रियांमध्ये इस्ट्रोजन हार्मोन सिक्रेट होत आहे, तयार होत आहे, तर पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन तयार होत आहे. स्त्रीमधला इस्ट्रोजन तयार होतो, तो चालतो आणि मेनोपॉज नंतर तो पूर्ण थांबून जातो. पुरुषांमध्ये जो टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन तयार होतो तो त्याच्या आयुष्यामध्ये शेवटपर्यंत कमी जास्त प्रमाणामध्ये सिक्रेट होतच राहतो आणि शेवटी शेवटी कमी जरी झाला असेल तरी त्यांना अशी स्त्रीसारखी जी लक्षणांची जी लिस्ट आहे ही काहीही यापैकी काहीही लक्षण त्यांना जाणवत नाही. त्यामुळे ते आपण म्हणतो की पुरुष सुखी आहेत, तर खरंच ते सुखी आहेत. स्त्रिया या इतक्या त्रासातून जात असतात. तर स्त्रियांना इतक्या त्रासातून जाण्याचं कारण काय आहे? इतका महत्त्वाचा आहे का तो हार्मोन, इस्ट्रोजन नावाचा हार्मोन इतका महत्त्वाचा आहे का? तर उत्तर असेल हो, तो खूपच महत्त्वाचा आहे. आत्ताच आपण पाहिलं की इस्ट्रोजन ओव्हरी किंवा अंडाशय तयार करतं. आता हा इस्ट्रोजन हार्मोन महत्त्वाचा का बरं आहे, त्याच्या कमतरतेमुळे इतकी सगळी लक्षणं का बरं दिसत आहे, त्याबद्दल आपण आता चर्चा करूया. हा इस्ट्रोजन जो ओव्हरीमधून निघतो तो इस्ट्रोजन आपल्या किंवा स्त्रीच्या मेंदूशीही रिलेटेड आहे. हा इस्ट्रोजन मेंदू आणि फिमेलची रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, तिची प्रजनन क्षमता जी आहे किंवा प्रजनन सिस्टीम जी आहे त्या दोघांमधला तो दुवा असतो. इस्ट्रोजन मेंदू आणि या दोघांमधला दुवा आहे का बरं? कारण तो मेंदूलाही आणि रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम या दोघांनाही मेंटेन ठेवायचं काम करत असतो. तो दोघांमध्येही संवाद साधायचं काम करतो. इस्ट्रोजनचं प्रमाण व्यवस्थित जर असेल तर मेंदू साबूत राहतो, मेंदू साबूत असेल तर रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम साबूत राहते, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ओके असेल तर आपला इस्ट्रोजन पण व्यवस्थित सिक्रेट होतो. पण पंचेचाळीस वर्षानंतर हळूहळू आपली रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम किंवा ओव्हरी जी आहे ती कमी काम करायला लागते, तिची क्षमता कमी होऊन जाते आणि तिची क्षमता कमी झाली की इस्ट्रोजन कमी होऊन जातो. इस्ट्रोजन कमी झाला की स्त्रीच्या मेंदूवरही खूप मोठा परिणाम दिसायला लागतो. हा परिणाम का बरं दिसतो? कारण इस्ट्रोजन हा जो हार्मोन आहे हा स्त्रीच्या मेंदूमध्ये असणाऱ्या न्यूरॉन्सना एनर्जी पुरवायचं काम करत असतो. न्यूरॉन्सना जी एनर्जी किंवा ऊर्जा लागते ती ग्लुकोजला बर्न करून मिळते. तर हे ग्लुकोजला बर्न करून ऊर्जा मिळवण्याचं काम जे आहे तो इस्ट्रोजन करत असेल. सफिशियंट क्वांटिटीमध्ये जर इस्ट्रोजन असेल तर न्यूरॉन्सना सफिशियंट ऊर्जा मिळेल किंवा न्यूरॉन्समधून आपल्याला सफिशियंट ऊर्जा मिळेल आणि ऊर्जा जर सफिशियंट असेल तर आपला मेंदूही साबूत राहील, व्यवस्थित राहील. आणि मेंदू व्यवस्थित असेल तर बाकी पूर्ण रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच नाही तर फिमेलचं शरीर व्यवस्थित राहील. त्यासाठी हा हार्मोन तेवढाच महत्त्वाचा आहे.
इस्ट्रोजन चांगल्या प्रमाणात असेल तर आत्ता जसं म्हणाले मी की मेंदूमध्ये ऊर्जा चांगली राहील. मेंदूमध्ये ऊर्जा जर चांगली असेल तर पूर्ण शरीरच ओके राहतं. पण पेरीमेनोपॉजमध्ये इस्ट्रोजन कमी होऊन जातो. इस्ट्रोजन कमी जर झाला तर मेंदूमधील काही जे भाग आहेत त्या भागांमध्ये एनर्जी तयार होणार नाही, ऊर्जा तयार होणार नाही आणि तिथल्या न्यूरो न्यूरॉन्सची डेथ व्हायला लागते. आणि डेथ जर व्हायला लागलं तर त्यालाच आपण अल्झायमर प्लाक्स किंवा मेंदूमध्ये छोटे छोटे डाग तयार व्हायला लागतात. आता हे डाग जे आहे हे मेंदूच्या काही विशिष्ट भागामध्ये जर तयार झाले तर ती विशिष्ट लक्षणं तुम्हाला दिसायला लागतील. उदाहरणार्थ मेंदूचा एक भाग आहे हायपोथॅलॅमस नावाचा, जो जनरली नॉर्मली स्त्रियांमध्ये किंवा पुरुषांमध्ये दोघांमध्येही तो एक महत्त्वाची भूमिका बजावत असतो. तो शरीराचं तापमान मेंटेन करायसाठी आवश्यक असतो. शरीराचं तापमान किती असायला पाहिजे आणि त्याला वाढलं असेल तर कमी करणे, कमी असेल तर वाढवणे, हे काम हायपोथॅलॅमस नावाचा मेंदूचा एक भाग करत असतो. पण इस्ट्रोजन जर कमी झालं तर हा हायपोथॅलॅमस नावाचा भाग ही अफेक्ट होतो, त्याच्यावरही परिणाम होतो. आणि त्याच्यावर जर परिणाम झाला तो शरीरात, स्त्रीच्या शरीरात तिचं तापमान जे आहे तो कंट्रोल करू शकत नाही. तिला एकाएकी घाम वा यायला लागणे, तिला घाबरल्यासारखं होणे, तिला आतून खूप असं गरम झाल्यासारखं जे फिलिंग येतं ते तिला यायला लागतं. नंतरचा भाग जर पाहिला तर तो आहे ब्रेन स्टेम. मेंदूचा हाही भाग खूपच महत्त्वाचा आहे, कारण हा भाग जो आहे तिच्या झोपेशी रिलेटेड आहे. हा भाग पण इस्ट्रोजनच्या कमतेमुळे जर कमतरतेमुळे जर डिस्टर्ब झालेला असेल तर तिची झोपमोड जी आहे ती वारंवार व्हायला लागेल आणि त्याच्यावरही आपल्याला परिणाम दिसायला लागेल. मेंदूचा नंतरचा भाग आहे अमायगडेला आणि हिप्पोकॅम्पस. आता अमायगडेला आणि हिप्पोकॅम्पस काय करतात तर ही भावनिक आणि मेमरी, ज्याला आपण स्मृती म्हणतो, या दोघांशी रिलेटेड आहे. या दोघांशी रिलेटेड असल्यामुळे यामध्ये जर काही बिघाड झाला तो बिघाड जनरली इस्ट्रोजनच्या कमतरतेमुळेच होतो. तिथली न्यूरॉन्सची डेथ व्हायला लागलेली असते, कारण इस्ट्रोजन कमी झालेला आहे, ऊर्जा कमी झालेली आहे. ऊर्जा जर कमी झालेली असेल तर तिथे न्यूरॉन्सची डेथ व्हायला लागेल, कारण ऊर्जा जर असेल तर न्यूरॉन्स जिवंत राहतील आणि न्यूरॉन्स जिवंत असेल तर तो भाग व्यवस्थित काम करेल. पण न्यूरॉन्सची कमतरता जर झाली असेल, न्यूरॉन्सची डेथ झालेली असेल तर हा भाग पण अफेक्ट होतो. हा अमायगडेला हिपोकॅम्पस जर अफेक्ट झाला तर तिला विसरल्यासारखं होणे, ज्याला आपण फॉरगेटफुलनेस म्हणतो ते होणे, मूड स्विंग व्हायला लागतात, ही लक्षणंही तिला दिसायला लागतात.
ही बरीच लक्षणं तिला दिसायला लागतात, कारण मेंदूच्या वेगवेगळ्या भागांमध्ये हा डॅमेज, इस्ट्रोजनच्या कमतरतेमुळे हा डॅमेज झालेला आहे. आता आपण एकाच वयाच्या पन्नास वयाची स्त्री आणि पन्नासव्याच वयाच्या पुरुष यांच्या मेंदूचं जर आकलन जर आपण केलं तर आपल्याला असं लक्षात येतं की दोघांच्या मेंदूमध्येही ऊर्जा तर तयार होत आहे, पण स्त्रीच्या मेंदूमध्ये ऊर्जा तयार करण्याचं प्रमाण तीस टक्क्यापासून किंवा जवळजवळ तीस टक्के प्रमाण खाली आलेलं असतं. आता वरील लक्षणं जर एखाद्या स्त्रीला जाणवत असेल तर याचा अर्थ असा होतच नाही की त्या स्त्रीला काही मानसिक आजार झालेला आहे. नाही, रजोनिवृत्ती किंवा मेनोपॉज ही एक ट्रान्झिशनल स्टेट आहे, ती प्रत्येक स्त्रीमध्ये येणार आहे. कमी जास्त प्रमाणात लक्षणंही दिसेल, पण ती अवस्था कंट्रोल होऊ शकते. त्यानंतर आपण नॉर्मलही होऊ शकतो. या इस्ट्रोजनच्या कमतरतेमुळे मेंदूमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आपण आताच पाहिलं की डाग तयार व्हायला लागतात किंवा प्लाग तयार व्हायला लागतात. आता हे प्लाग्स तयार होतात तर स्त्रियांमध्ये ह्या प्लागमुळे वेगवेगळे आजार, ज्याला आपण डिमेन्शिया, स्मृतिभ्रंश म्हणतो, हा व्हायला लागतो. विसरल्यासारखं होणे, तिला गोष्टी आठवत नाही आणि हा आजाराची सुरुवात तिच्या मेनोपॉजमध्येच झालेली असते आणि हे प्लाग जे आहे ते हळूहळू हळू वाढायला लागतात. वीस टक्क्याच्या जवळपास ते वाढायला लागतात. भारतामध्ये जवळपास अठ्ठ्याऐंशी मिलियन्स लोकांना डिमेन्शियाचा त्रास आहे. यापैकी आपण जर प्रमाण जर पाहिलं तर स्त्री आणि पुरुष, तर यामध्ये स्त्रियांचं प्रमाण जास्त आहे. पुरुषही आहे, पण यामध्ये स्त्रियांचं प्रमाण डिमेन्शियामधून सफर होणाऱ्यामध्ये जास्त आहे आणि याचं मूळ कॉजच, कारणच मेनोपॉज आहे. आता हा जो मेनोपॉजमध्ये आपल्याला जर लक्षणं लक्षात आधी आलेली असेल तर आपण त्याच्यावर उपाय करू शकतो. आता उपाय कुठली कुठली असू शकतात, कुठल्या कुठल्या समस्या त्या स्त्रीला जाणवत आहे याच्याबद्दल आपण आताच पाहिलं. मग याच्यावर उपाय काय आहे, तर उपाय जे आहे ते आहे तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल घडवून आणणं गरजेचं आहे. आता बदल म्हणजे काय, तर महत्त्वाचं आहे तुमचं वजन आटोक्यात असणं आवश्यक आहे. वजन आटोक्यात जर असेल तर ब्लड सर्क्युलेशन छान होईल. ब्लड सर्क्युलेशन जर चांगलं असेल तर तुमचा मेंदूही बऱ्यापैकी साबूत राहू शकतो. नंतर आहे इस्ट्रोजन. या सगळ्या समस्यांचा इलाज किंवा कारणच इस्ट्रोजन होतं. मग इस्ट्रोजन संपल्यानंतर आपण इस्ट्रोजन कुठून घेऊ, कुठून घ्यायला पाहिजे, तर कुठून मिळू शकतो, त्याला म्हणतात फायटो इस्ट्रोजन. शब्दावरूनच आपल्या असं लक्षात येतं की इस्ट्रोजन जे आपल्याला इस्ट्रोजन सारखाच दिसणारा एखादा पदार्थ किंवा हार्मोन जे आपल्याला प्लांटमधून मिळू शकतं, अशा सगळ्या पदार्थांचं सेवन जर आपण केलं तर आपल्या बऱ्यापैकी समस्या जो आहे त्याची तीव्रता कमी होऊ शकते. मग असे कुठले पदार्थ आहे ज्याच्यामध्ये फायटो इस्ट्रोजन्स आहे, तर उदाहरणार्थ आहे जवस, तीळ आहे, शेंगा आहे, मेलन्स म्हणजेच टरबूज आहे, खरबूज आहे, काही शेंगा आहेत, चना आहे, यामध्ये फायटोइस्ट्रोजन्स आहेत. आणि एक आनंदाची बातमी, डार्क चॉकलेटमध्येही थोड्याफार प्रमाणामध्ये इस्ट्रोजन आहे. हा इस्ट्रोजनला आपण हे जे सप्लिमेंट्स आपण जर घेतले तर काही प्रमाणामध्ये आपल्या समस्यांची तीव्रता जी आहे ती कमी होऊ शकते. नेक्स्ट इलाज किंवा उपाय आपल्याला करता येईल तो आहे आपला मानसिक ताण कमी करावा लागेल. आपण छोट्या छोट्या स्त्री जर जॉबवाल असेल किंवा जॉब नसणारी असेल, दोघींवरही ताण तेवढाच असतो. जॉब नसणाऱ्या स्त्रीला तिची कामं जी आहे ती लवकर लवकर आटपून घ्यायची असतात. जॉब करणारी जी स्त्री असते तिला टार्गेट्स दिलेले असतात, मीटिंग्स असतात, शेड्यूल्स असतात, ते सगळं करताना तिला खूप जास्त ताण येतो. स्त्रीला ताण जर आलेला असेल तर तिच्या मेंदूमध्ये कॉर्टिसॉल नावाचं एक हार्मोन तयार होतं आणि कॉर्टिसॉल हा इस्ट्रोजेन या दोघांमध्ये जर आपण रिलेशन पाहिलं तर ते दोघं अपोजिट आहे. कॉर्टिसॉल ताण वाढला की कॉर्टिसॉलची लेवल वाढते, कॉर्टिसॉल वाढला तर इस्ट्रोजेन कमी होतो आणि इस्ट्रोजेन कमी झालं तर आपल्याला ही जी लक्षणं आहे याची तीव्रताही वाढलेली आपल्याला जाणवेल. नंतर आहे साखर. साखर ही जी वस्तू आहे ही आपल्या मेनोपॉजमध्ये दिसणाऱ्या लक्षणांची तीव्रता वाढवू शकते. तर साखर आपण जर कमी केली किंवा पूर्णपणे बंद केली तर या सगळ्या लक्षणांची जी आपण जी आहे ती आपण व्यवस्थित डील करू शकतो, ती कमी होऊ शकतात, आपल्याला त्याची तीव्रता कमी जाणवू शकते. तर साखर पूर्णपणे बंद होत असेल तर ती करायलाच पाहिजे, नाहीतर ती कमी करणे तरी गरजेचं आहे. नंतर आहे पुरेशी झोप घेणे. लक्षणांमध्ये आपण पाहिलेलं आहे की मेनोपॉज पेरीमेनोपॉजमध्ये आपल्याला झोपमोड झालेली असते, पण जेव्हा शक्य असेल तिने पुरेशी झोप घेणं आवश्यक आहे. या काही उपायांवर आपण जर स्टिक राहिलो तर आपण या लक्षणांची तीव्रता कमी करू शकतो. या सगळ्या मॅटरवर वरील आपण जे डिस्कस केलं याचा आपण जर विचार केला तर यावर आपल्याला असं लक्षात येतो की स्त्रीमध्ये ज्या समस्या पेरीमेनोपॉजमध्ये उद्भवत आहे त्याचा कारण तिचा मेंदूमध्ये झालेला बिघाड आहे आणि हा मेंदूमध्ये झालेला बिघाड जर आपल्याला माहीत असेल तर आपण त्यावर उपाय शोधता येतात, आपल्याला तो कंट्रोलही करता येतो. स्त्रीचा मेंदू समजून घेण्याचा जर प्रयत्न केला तर नक्कीच स्त्रीची काळजी कशी घेतली गेली पाहिजे हे समाजाला, घरातील इतर लोकांनाही लक्षात येईल. स्त्रीची जर काळजी घ्यायची असेल तर स्त्रीचा मेंदू साबूत ठेवणं गरजेचं आहे आणि मेंदू साबूत जर ठेवायचं असेल तर त्या मेंदूला काय आवश्यक आहे हे आपल्याला आज यावरील चर्चेवरनं कळलंच असेल.
या सगळ्या लक्षणावरनं आपल्याला, या चर्चेवर आपल्याला असं लक्षात येतंय की स्त्रीची ब्रेनची हेल्थ हीच स्त्रीच्या स्वतःच्या हेल्थशी रिलेटेड आहे. या पूर्ण चर्चेचं कन्क्लुजन काय आहे? Woman health is depend upon the brain health or brain health itself is a woman health. Thank you.